मी माझं काम एका हाताचं दुसऱ्या हाताला कळू देत नाही असं उपमुख्यमंत्री Eknath Shinde म्हणाले. सत्ता येते जाते मात्र बाळासाहेब सांगायचे नाव गेलं तर परत येत नाही. ठाण्यातील वारकरी संप्रदायाच्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री Eknath Shinde बोलत होते.
मी सांगणार नाही की मी काय केलं आणि पण यापुढे देखील जे जे काय करायचं आहे ते करत राहणार. मी आपल्याला एवढंच सांगतो की तुम्ही या महाराष्ट्राची गरज आहात. हे खरं म्हणजे हे संतांची भूमी, वारकऱ्यांची भूमी आहे. मी केलेलं कधी सांगत नसतो, दिलेलं या हाताचं त्याला कळू देत नसतो. ही माझी पहिल्यापासूनची भूमिका आणि भावना, आणि म्हणून माझं कर्तव्य म्हणून मी काम केलं आणि म्हणून आपण भरभरून आशीर्वाद दिले आणि पुन्हा एकदा महायुतीचं सरकार या राज्यात पुन्हा आलं. आणि सत्ता येते, सत्ता जाते, पुन्हा येते, पद येतात, पद जातात, पुन्हा पद येतात. परंतु खऱ्या अर्थाने बाळासाहेब सांगायचे सगळं येतं जातं पण नाव कधी जाता कामा नये, नाव गेलं की पुन्हा येत नाही.